बऱ्याच वेळास ॲलर्जीच्या मुलांमध्ये खोकला हा वारंवार येत असतो आणि कित्येक वेळास प्रॉपर ट्रीटमेंट दिल्यानंतर देखील हा खोकला बरा होत नाही. तर यावेळेस आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी की या मुलांमध्ये फंगल इन्फेक्शन्स किंवा ॲस्परजिलसचं इन्फेक्शन होण्याची शक्यता बऱ्यापैकी जास्त असते. पावसाळ्या वातावरणामध्ये हा फंगस मेनली आपल्या वॉल्स म्हणजेच भिंतीमध्ये पाणी साठल्यामुळे तिकडे ग्रो होतो आणि हा हळूहळू आपले स्पोर्स आपल्या वातावरणामध्ये पसरवू शकतो. या फंगल स्पोर्सच्या संपर्कामुळे ही मुलं परत परत ट्रिगर होऊ शकतात आणि त्यामुळे प्रॉपर ट्रीटमेंट दिल्यानंतर देखील त्यांचा खोकला पूर्णपैकी बरा होत नाही. या प्रकारच्या फंगसमुळे वाढलेल्या ॲलर्जिक खोकला यालाच ॲलर्जिक ब्रॉन्कोपल्मनरी ॲस्परजिलॉसिस म्हणजेच ए बी पी ए असं देखील आपण बोलतो. मी आहे Dr. Kaustubh Mohite, आपला पीडियाट्रिक पल्मोनॉलॉजिस्ट, आणि हा आहे एपिसोड नंबर एकवीस डेली डॉक्टर डोस मराठीमध्ये. धन्यवाद.